अनेक शेतकऱ्यांचे आपल्या युट्यूबच्या व्हिडिओ खाली कमेंट्स येत आहेत की सर, खतांचे दर वाढले, ती बातमी खरी आहे का? तर त्याचं खरं काय खोटं काय हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता मी भरपूर सर्च केलं, त्यानंतर गुणनियंत्रण अधिकारी आहेत, क्वालिटी कंट्रोल आहेत, त्यांच्याशी बोललो, त्यानंतर कृषी केंद्र चालकांशी बोललो, जे खतांचे डीलर आहेत त्यांच्याशी बोललो. त्याच्यामध्ये मी नेटवर सर्च केलं तर मला एक बातमी दिसली, ती बातमी आहे साम टीव्हीची. त्या साम टीव्हीनं खतांच्या दरामध्ये कशा पद्धतीची वाढ झाली त्याबद्दलची आकडेवारी मांडली, तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. त्याच्यामध्ये 10-26-26 हे खत 1470 रुपयाला मिळायचं, त्याच्यामध्ये 255 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे आणि 1725 रुपये त्याची किंमत करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये 12-32-16 हे खत 1470 रुपयाला मिळायचं, त्याच्यामध्ये सुद्धा 255 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे, 1725 त्याची किंमत करण्यात आलेली आहे. त्यानंतर डीएपी 1350 रुपयाला मिळायचं, त्याची किंमत 240 रुपयांनी वाढवून त्याला 1590 रुपये त्याची किंमत करण्यात आलेली आहे. त्यानंतर टीएसपी जे आहे 46% ते 1300 रुपयाला मिळायचं, त्याच्यामध्ये 50 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे आणि 1350 रुपये त्याची त्या ठिकाणी किंमत करण्यात आलेली आहे. आता ही साम टीव्हीनं बातमी लावलेली आहे, बाकी ॲग्रोवननं या बातमीला दुजोरा दिलेला नाहीये, इतर कुठेही ही बातमी आलेली नाहीये. मग त्यानंतर मी जे गुणनियंत्रण अधिकारी असतात त्यांच्याशी जेव्हा यावर बातचीत केली तर ते म्हणाले आमच्याकडे अधिकृत अशा पद्धतीची कुठली अपडेटही नाहीये, तशी चर्चा पण नाहीये. त्यानंतर मी कृषी केंद्र चालकांशी बोललो तर ते म्हणाले की अशी चर्चा चालू आहे पण काही अपडेट आमच्याकडे नाहीये. त्यानंतर जे खतांचे डीलर आहेत त्यांच्याशी बोललो तर ते पण बोलले की काही अधिकृत अपडेट अजून आलेली नाहीये. परंतु ठीक आहे, समजा अपडेट येईल नाही येईल. आणि हे जे एकंदर खताचे दर वाढणार आहेत हे कधी वाढणार आहेत तर हे जानेवारी 2025 मध्ये वाढतील अशा पद्धतीचा त्या बातमीमध्ये दावा केला जातोय. परंतु त्या बातमीची पडताळणी किंवा सत्यता साम टीव्हीनं ठेवणं गरजेचे आहे, कारण की तशा पद्धतीचा अधिकृत अपडेट कोणालाही मिळालेला नाहीये आणि शेतकरी पॅनिक झालेला आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की आता रब्बी हंगाम मध्यावर आलेला आहे आणि उन्हाळी हंगाम हा सुरुवात होतो आहे. म्हणजे रब्बी हंगाम आणि उन्हाळी हंगामातल्या शेतकऱ्यांना आता मोठा फटका हा त्या ठिकाणी जवळपास एका बॅग मागे 300 रुपयाचा, जवळपास 250-300 रुपयाचा फटका बसताना दिसतो आहे. स्वतःला या आर्थिक भुर्दंडापासून वाचवायचं असेल तर सरळ काय की आपल्या कृषी केंद्र चालकांकडे जी काय तुम्ही बॅग घेता खताची, fertilizer ची, तर त्या बॅगवर जी काय किंमत असते ती किंमत अंतिम असते, ती सर्व करांसहित असते. त्याच्यामध्ये सरकारने किती सबसिडी दिली आहे, त्याची किंमत किती आहे आणि ते सगळं लिहिलेलं असतं. त्याच्यावर जी फायनल किंमत आहे तितकेच पैसे तुम्हाला द्यावे लागतील. जर एखादा विक्रेता त्या किमतीऐवजी वाढीव किंमत मागत असेल तर त्याच्याकडनं तशाच पद्धतीचं बिल घ्या, किंवा तो बिल द्यायला बिल एका किमतीचं आणि पैसे वेगळेच घेत असतील तर तुम्ही त्यांची तक्रार तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, गुण नियंत्रण अधिकारी यांच्याकडे करू शकता. थोडक्यात काय, खताचे रेट वाढतील नाही वाढतील ते जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये आपल्याला कळणार आहे. परंतु त्या ठिकाणी बॅगद्वारे तुम्हाला समजतंय, कारण की बॅग ही केंद्राची आहे, केंद्राची सबसिडी त्याला मिळते, त्याच्यामुळे केंद्राची किंमत त्याच्यावर छापलेली असते, त्याच किमतीमध्ये विकणं त्यांना बंधनकारक असतंय. आता विषय राहिला खतांचे इतके प्रचंड भाव वाढत चाललेले आहेत, उत्पादन खर्च प्रचंड वाढत चाललाय, उत्पन्न कमी होत चाललंय, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जगायचं की मरायचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे राजकारण्यांनी शेतीच्या धोरणांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं इतर निविष्ट आणि वस्तूंचे भाव वाढले त्या पद्धतीनं शेतमालाचे भाव वाढले नाही, त्यामुळे आत्महत्या वाढत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये गरिबीचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे शेतीची संख्या कमी, शेतकऱ्याच्या शेतीची संख्या म्हणजे एकराची संख्या कमी होते आहे आणि हे प्रचंड भयान आहे. आपला देश कृषी प्रधान राहिलेला नाही, तो कर्मचारी आणि व्यापारी प्रधान झालेला आहे. त्याच्यामध्ये हे शेतकऱ्याच्या चूप बसण्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतंय, चळवळी मोडून पडलेल्या आहेत. असो, याच्यावर दुसरा उपाय म्हणजे काय, हे जे रासायनिक खतं याला पर्याय म्हणून आपण वेगळे आपले जे काय ऑर्गॅनिक खतं वापरू शकतो. आज आपण बघतोय की प्रचंड रासायनिक खतांचं जे अन्न आपण खातोय, विषारी औषधं फवारलेलं अन्न आपण खातोय आणि याच्यामुळं आता आपण बघतो मार्केटमध्ये जे मसाले आहेत त्याच्यामध्ये केमिकल असतंय, ते मसाले तुम्हाला ॲडिक्ट करतात स्वतःला खाण्यासाठी. मग तुम्ही एखादा मसाला वापरला तर तो तुम्हाला खूप चविष्ट लागतो, वारंवार तुम्ही तो वापरता. आजकाल तिखट तुम्हाला तुमच्या मिरच्या तुम्ही गाळून आणल्या तर त्याचं भुरकं तिखट दिसतंय तुम्हाला, परंतु त्याच ठिकाणी पॅकिंगच्या पुडीतलं तिखट जर घेतलं तर एकदम लाल जरत आहे. ते इतकं लाल काय तर त्याच्यामध्ये केमिकल आहे, लाल रंग आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला यादमुळे असेल, भगंदर असेल, फिशर असेल, लाल पिवळा इतर सगळ्या पद्धतीचे कोंब या सगळ्या गोष्टी येत आहेत. आणि या सगळ्या गोष्टी येऊ नये म्हणून आमच्या सिंदखेड राजा तालुक्यातील दरेगावचे सुपुत्र आहेत राधेश्याम बंगाळे यांनी आयुर्वेदिक औषध शोधून काढलेलं आहे आणि ते रामबाण इलाज आहे ते औषध. त्याच्यामध्ये जवळपास तुम्हाला माहिती आहे का 25 ते 50 हजार रुपये तुमचे ऑपरेशनचे वाचतात आणि ऑपरेशन केल्यानंतर तुम्हाला 6 महिने त्या ठिकाणी पथ्य पाळावं लागतात. तर या ठिकाणी पथ्य सुद्धा पाळायची गरज नाही, तुमच्या अंगातली पूर्ण हीट बाहेर काढल्या जाते आणि तुम्हाला फक्त 2, 4, 5 दिवसापुरतीच त्या ठिकाणी पथ्य पाळावं लागतात. आयुर्वेदिक आहे, स्वस्त आहे. तुम्ही इतर छोटे मोठे विलास करता आणि परत तुम्हाला तोच प्रॉब्लेम येतो, जीव घेण्यात त्रास तो त्या ठिकाणी आपल्या लोकांना होतो आहे, तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना होत असेल. तर स्क्रीनवर तुम्हाला मी ते बॅनर दाखवतो आहे, त्यांचा फोन नंबर त्या ठिकाणी दिसतो आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता आणि त्यांच्याकडनं औषध मागू शकता. माझं नाव त्यांना सांगा, अगदी कमी पैशामध्ये तुम्हाला ते देतील. ती सेवा आहे, तो धंदा नाहीये. आणि आपला एक शेतकरी पुत्र आहे, शेती करतोय, शेती करता करता हे सुद्धा करतोय, त्यामुळे आपण त्याला दाद देणं आणि आपल्याला सुद्धा 100% रिझल्ट भेटतोय, त्यामुळे आपण ते करणं मला संयुक्तिक वाटतंय. असं शेती उपयोगी किंवा शेतीपूरक तुम्ही काही करत असाल तर तुम्हाला सुद्धा आम्ही प्रोत्साहन देऊ. सगळे शेतकरी मोठे झाले पाहिजे, त्यांचे पोरं हे उद्योगात व्यवसायामध्ये उतरले पाहिजे. तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मेल आयडी दिसतोय, त्या मेल आयडीवर किंवा इंस्टाग्रामला, टेलिग्रामला, फेसबुकला मेसेज करू शकता. शक्यतोवर ईमेलमध्येच करा. तुमचं असं काय असेल तर आम्ही येऊ, तुम्हाला प्रसिद्धी देऊ. फक्त ते जेन्युअन असलं पाहिजे, त्याचा 100% रिझल्ट असला पाहिजे. माझं आणि आपल्या शेतकऱ्याचं नाव खराब झालं नाही पाहिजे, याची काळजी तुम्हाला घ्यावं लागेल. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.